नमस्कार. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मौसूद गोडाचा शिरा बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्ही खास प्रसंगी पटकन करू शकता किंवा ब्रेकफास्टसाठी करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी या वाटीने 1 वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी 1 चमचा तूप घालत आहे, म्हणजे 1 टीस्पून. हे तूप थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 वाटी रवा घेणार आहोत. आता मी यात 1 वाटी रवा घातलेला आहे. आपल्याला तो छान सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा अगदी मंद आचेवरती भाजायचा आहे आपण. रवा छान भाजून झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊयात. आता मी याच वाटीने 3 वाटी पाणी घालत आहे. आता हे पाणी थोडं गरम झालं की मग आपण यामध्ये 1/4 वाटी दूध घालणार आहोत. यामध्ये आता आपल्याला पुन्हा 2 टीस्पून तूप घालायचं आहे. आता हे छान उकळत आहे, तुम्ही बघू शकता. आता मी इथे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळून घेतलेले आहेत, ते मी यामध्ये घालणार आहे.
आपण आता गॅस बारीक करून घेऊयात आणि जो रवा आपण भाजून ठेवलेला आहे तो यामध्ये आपण घालायचा आहे. आता रवा घालताना असा एकसारखा हलवायचा आहे, त्यामुळे गुठळ्या होत नाहीत. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पुन्हा 2 चमचे तूप घालायचं आहे. मिक्स केलं आहे आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटं ठेवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता ते छान अगदी असं मिळून आलेलं आहे. यामध्ये थोडं मी परत तूप घालणार आहे. मी इथे तुपाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलेलं आहे, पण तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अजून जास्त तूप वापरू शकता. या वाटीने मी 1 वाटी साखर घालत आहे. हे आपण सगळं छान मिक्स करून घेऊयात. साखर घातल्यामुळे याला थोडं पाणी सुटणार आहे, ते आपल्याला परत शिजवून घ्यायचं आहे. इथे मी आता झाकण ठेवून त्याला 5 मिनिटं शिजवून घेणार आहे. आता यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेऊयात. आपण हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. आता जरी तुम्हाला हा शिरा खूप असा पातळ झाला आहे असं वाटत असेल तरी तो गार झाल्यानंतर खूप छान मऊ असा होतो आणि थोडा घट्ट होतो. आता यामध्ये मी 2 चमचे तूप पुन्हा घातलेलं आहे आणि मग झाकण लावलेलं आहे. तो व्हिडिओ माझा थोडासा स्किप झाला, त्याबद्दल सॉरी. आता हा पूर्ण आपला शिरा तयार झालेला आहे. आपण याला सर्व केलेला आहे. आता मी तुम्हाला दाखवते की गार झाल्यानंतर तो अजिबात हाताला चिकटत नाही, म्हणजे तो अगदी छान असा आपला शिरा तयार झालेला आहे, एकदम मऊ. तुम्ही बघू शकता अजिबात हाताला तो चिकटत नाही आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असा शिरा झालेला आहे.
तुम्ही सुद्धा या पद्धतीने शिरा नक्की करून बघा. अशाच सोप्या आणि टेस्टी रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.